नमस्कार आज आपण आमच्या कात्रज भागातील मांगडेवाडी पाच या सर्व नंबरच्या परिसरामध्ये आहोत काल या ठिकाणी हा जो काही गोठा दिसतोय हे गोठ्यामध्ये काल एक प्रकार घडला अजून किती घडलेत माहीत नाही परंतु नाही नाही असं ते पा जो प्रकार इकडं बऱ्याच दिवसापासून चालू होता असं म्हणणे काल या ठिकाणी सकाळी आ... साडेसहा सातच्या टायमाला सात साडेसातच्या टायमाला या ठिकाणी एक गायीची हत्या करण्यात आली आणि तो संबंधित खबर पोलीस स्टेशनला गेली त्याच्यामध्ये आतापर्यंत दोन तीन लोकांना अटक करण्यात आली आहे आणि हा विषय एवढा घाणडा आहे आणि मला वाटतं की तो आमच्या भागामध्ये घडला विजय नको व्हायला होतं एवढा लांब का गेला तो मागे एवढ्या ही घृणास्पद प्रकारे हा आणि विशेषतः वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की हा नालायक हा आपल्या हिंदू धर्मामधला आहे विशेषत मला सांगायला सुद्धा लाज वाटते की हा ब्राह्मण समाजावरती हा कलंक आहे की ज्या समाजामध्ये लोक स्वतःला एवढं मानतात आपण ज्यांच्या हस्ते आपण पूजा अर्चा करतो अशा माणसाच्या एका माणसाने घरातल्या माणसाने अशा माणसाने या ठिकाणी अशा प्रकारचे उद्योग करावेत हे मला वाटतं की माझ्या मनाला तरी वैयक्तिक बिलकुल नाही नाहीये ही आपण इथं पाहू शकतो हा जो संपूर्ण भाग दिसतो हे सुद्धा पोलिसांनी या ठिकाणी कारवाई केलेली आहे आणि इथं साधारण आत्ता आठ ते दहा गायी आणि छोटी वासरं पण होती आणि इथं या भागामध्ये समोर इथंच इथं गायीची हत्या करण्यात आली इथं गायी बांधण्यात आली आणि एक गायी इथं मारली आणि तो संबंध संबंधित नाराधम आराम करतो त्याला संध्याकाळपर्यंत जामीन होईल त्याला पण मला वाटतं की या अशा लोकांना ज्यांच्या नावाखाली हे अशा प्रकारचे धंदे चालू आहेत आपण इथून जो पाहिलं तर संपूर्ण ह्या भागामधून इथून सगळं ते हिथून रक्त वाहून गेलेले खाली ते गाईचं काय तिचं आत्मा म्हणलं असेल एक विषय या ठिकाणी झाला ह्याच्या मागून अजून किती विषय झाले असतील इथं सांगता येत नाही आणि मला वाटतं की याच्यावरती आम्ही पुणे महानगरपालिकेची कारवाई शंभर टक्के घेणार की जर अशा पद्धतीने लोक इथं जनवर बांधलेले तर आज आत्ता सुद्धा तुम्ही पाहू शकता ही सगळी हे इंजेक्शन आहेत त्याचे करण्याचे सांगतात हे लोक की इंजेक्शन याचे आहेत म्हणून परंतु हे इंजेक्शन जे आहेत ते हे जानवर बी शुद्ध करण्याचे इंजेक्शन हा पब्लिक प्लेसमधला विषय लोकांच्या भागामध्ये झालेला विषय माळ हे आपण पाहू शकतो इथं बजरंग बलीचा फोटो आहे माळ लावली त्यांनी तिथं आणि माळ लावली माळ दाखवत आणि अशा ठिकाणी हे यांचं भांडवल आहे इथं आज सुद्धा लोक म्हणतात की नाही का की बाबा इथं जो प्रकार घडला तो प्रकार चुकीचा आहे या असल्या प्रकाराचा आम्ही आमच्या भागामध्ये जाहीर निषेध करतो आम्ही स्वतः हिंदू आहोत मी स्वतः एका शेतकऱ्याचा बोर्ग आहे आणि मला माहिती आहे कशा पद्धतीने ह्या जनावराचा जीव कसा तारफडला असेल पोलिसांनी ह्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे ह्यांचा जामीन नाही झाला पाहिजे जर यांचे जामीन झाले मी तर महानगरपालिकेमध्ये हे सगळे जमीन दोस्त करणार असे परत डेरिंग कात्रच भागामध्ये मला कुणीही करताना दिसलं नाही पाहिजे आणि जर करताना दिसलं तर त्याच्यामध्ये आम्ही परिणामांची कधी आज आजपर्यंत कधीच आम्ही अपेक्षा केलेली नाहीये आणि करणार पण नाही त्यामुळं याच्याकडं जर हा इथं तिकडच पण ज्या ठिकाणी यांच्यामध्ये एवढ्या डेअरिंग येतात या लोकांच्या की ही लोक जनवर इथं बांधून मारत असतील तर यांच्या ह्या दावणी आहेत ना ज्या दावणीला ही जनवर बांधतात ते कसं तारफडलं असेल ते जानवर हे राहिलं नाही पाहिजे किती त्याचा जीव किती तर फडला असेल हे घाईचा कोणून सगळं आज फक्त दावण तोडली आहे हे जर काम इथं परत चालू झालं ना ह्याला बी फडलेशिवाय राहणार सगळे तोडायचे सगळी दावण तोडायची अख्खी परत इथं जाणव मानताना आलं बाई